स्वप्न साऱ्यांचे, स्वप्न घराचे पूर्ण करणार आर्श रेसिडेन्सी. नेरळ रेल्वे स्टेशन पासून हाकेच्या अंतरावर सुरू असलेला गृहप्रकल्प. दर्जेदार बांधकाम, अत्याधुनिक सुविधा, उत्तम कनेक्टिव्हिटी, निसर्गाच्या कुशीत पर्यावरणपूरक गृहप्रकल्प म्हणजे आर्श रेसिडेन्सी. आपलं स्वप्न साकारण्यासाठी आजच घर बुक करा. आर्श रेसिडेन्सी, नेरळमध्ये. अधिक माहिती आणि बुकिंगसाठी संपर्क 8317230123. कर्जत खालापूर विधानसभेचे महायुतीचे आमदार महेंद्र थोरवे यांच्या स्वभावामुळे शिवसेना शिंदे गट आणि भाजपमध्ये वाद निर्माण होण्याची शक्यता आहे. सध्या महायुतीच्या घटक पक्षातच संघर्ष पाहायला मिळत असताना थोरवे यांच्याबाबत आता भाजपमधून नाराजी समोर आली आहे. आमदार थोरवे यांचं वागणं भाजपच्या वरिष्ठ नेत्यांना खटकलं असल्याचं बोललं जातंय. कर्जत येथे भाजप पक्षाच्या वतीनं नुकताच पक्षप्रवेश सोहळा पार पडला. शेकडोनं होणारा हा पक्षप्रवेश आमदार महेंद्र थोरवे यांच्या एका चुकीच्या वागण्यामुळे होऊ शकलेला नाही अशी भाजपमध्ये चर्चा आहे. त्यामुळे भाजप नेते तथा माजी आमदार सुरेश लाड आणि भाजप कार्यकर्ते आमदारांवर नाराज असल्याचं समजतंय. कर्जत येथे खासदार धैर्यशील पाटील आणि अन्य भाजप पदाधिकारी यांच्या उपस्थितीत हा पक्षप्रवेश सोहळा पार पडला होता. या पक्षप्रवेश सोहळ्यात कर्जत खालापूरमधून सुधाकर घारे समर्थक आणि शिवसेना शिंदे गटातील तसंच काँग्रेसमधील कार्यकर्ते भाजप पक्षात प्रवेश करणार होते. परंतु या पक्षप्रवेश सोहळ्याबाबत आमदार महेंद्र थोरवे यांना माहिती मिळताच मोठे बंधू मनोहर थोरवे हे सुरेश लाड यांच्या पक्ष कार्यालयाबाहेर एका वाहनात बसून होते. ही माहिती भाजप कार्यकर्त्यांना देखील झाली होती. दरम्यान आमदार थोरवे यांच्या या वागण्यामुळे शिंदे शिवसेनेचे नेते या सोहळ्यात आलेच नाहीत. तर दुसऱ्या बाजूला सुधाकर घारे यांनी आपल्या समर्थकांचं मन वळवण्यात काहीसं यश मिळवलं. या पक्षप्रवेश सोहळ्यात फक्त काही काँग्रेस नेत्यांचा पक्षप्रवेश करून घेण्यात आला. दरम्यान महायुतीतील आमदार महेंद्र थोरवे यांच्या अशा पद्धतीनं पक्षप्रवेश सोहळ्याला रोख लावल्यामुळे भाजप चांगलीच नाराज झाली आहे. यावर उपस्थित माजी आमदार भाजप नेते सुरेश लाड हे देखील यावेळी थोरवे यांच्यावर नाराज असल्याचं बोललं जात आहे. आमदार महेंद्र थोरवे हे आपल्यासाठी डोकेदुखी ठरू शकतात अशी देखील चर्चा भाजप वरिष्ठ नेत्यांमध्ये सुरू आहे. 2019च्या विधानसभा निवडणुकीत आमदार महेंद्र थोरवे हे पहिल्यांदा महायुतीतून निवडून आले होते. त्यावेळी भाजपच्या कार्यकर्त्यांना रस्त्यावर फिरून देणार नाही अशी भाषा वापरण्यात आली होती. यावरून भाजपमध्ये चांगलंच वातावरण तापलं होतं.
महेंद्र थोरवे हे आमदार झाल्यापासून सतत वादग्रस्त विधानं करत असल्याचा आरोप त्यांच्यावर होत आलाय. नुकताच पालकमंत्री पदावरून झालेला हा वाद शिवसेनेच्या आमदारांनी उघड उघड समोर दाखवला जरी असला तरी आमदार महेंद्र थोरवे यांनी आपलं राजकीय अस्तित्व संपलं तरी चालेल, पण तटकरे नको म्हणून आपली आक्रमक भूमिका मांडली. एकीकडे येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीत मित्रपक्षाला दिलेले शब्द थोरवे हे पाळतील की नाही याबाबत महायुतीत संभ्रम निर्माण होत असताना आमदार थोरवे यांचे घटक पक्षासोबत वाढलेले वाद हे येणाऱ्या काळात त्यांच्यासाठी फार धोक्याचं ठरणार तर नाही ना, म्हणून पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. Maharashtra News 24 साठी अजय गायकवाड, कर्जत.